अतिवृष्टीग्रस्त तालुक्यातील शेतकऱ्यांच्या कर्जवसुलीला वर्षभरासाठी स्थगिती देण्याचा महत्त्वाचा निर्णय राज्य सरकारकडून घेतला गेलाय. शिवाय सहकारी कर्जाचं पुनर्गठन करणं यासह इतरही महत्त्वपूर्ण उपाययोजना सुद्धा राबवल्या जाणार आहेत. त्यामुळे प्रचंड अडचणीत आलेल्या शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालाय. शिवाय प्रभावित भागातील 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांचं परीक्षा शुल्क सुद्धा माफ करण्याची घोषणा करण्यात आलेली आहे. बाधित शेतकऱ्यांचं 3 महिन्यांचं वीज बिल सुद्धा माफ केलं जाईल. आणखी तपशील घेऊयात प्रतिनिधी धनंजय दळवी यांच्याकडून. धनंजय, शेतकऱ्यांच्या कर्जवसुली संदर्भातला हा जो निर्णय राज्य सरकारकडून घेतला गेलेला आहे त्याबाबत शेतकऱ्यांमध्ये आता समाधानाचं वातावरण आहे का?
रिद्धी, नक्कीच आपण जर पाहिलं तर राज्यामध्ये झालेली अतिवृष्टी आणि त्यामुळे 347 तालुक्यांमध्ये जे नुकसान झालं होतं किंवा या सगळ्या संदर्भात शुक्रवारी एक शासन निर्णय जाहीर झाला आणि यामध्ये जे नुकसानग्रस्त तालुके आहेत त्यामध्ये शेतकऱ्यांचं जे कर्ज आहे त्याचं पुनर्गठन करण्यात येणार आहे आणि शेती निगडीत जे कर्ज वसुली आहे ती वर्षभरासाठी थांबवली जाणार आहे, थांबवण्यात येणार आहे. तसंच जे वीज बिल आहे ते सुद्धा 3 महिन्याचं माफ केलं जाईल असं या सगळ्यामध्ये आहे. त्याचबरोबर या भागातील जे प्रभावित विद्यार्थी आहेत 10वी आणि 12वीचे त्यांची सुद्धा परीक्षा शुल्क जे आहे ते माफ करण्याची घोषणा ही करण्यात आलेली. या सगळ्या संदर्भात शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने 31,628 कोटी रुपयांची मदतीचं पॅकेज जे आहे ते जाहीर केलं आणि आता या सगळ्या पॅकेज नंतर आता शेतकऱ्यांमध्ये समाधान असल्याचं सध्या चित्र पाहायला मिळते. त्यामुळे प्रचंड अडचणीत गेल्या काही दिवसांपासून असलेल्या शेतकऱ्यांना दिलासा मिळाला असंच म्हणावं लागेल.
जी, धन्यवाद सगळ्या तपशिलांसाठी धनंजय.